क्षण कसा आहे माझ्या आयुष्यातला हा सर्वात आनंदी क्षण यासाठी आहे की आपल्या देशाचं सर्वोच्च सभागृह जी लोकसभा आहे त्याच्यामध्ये मला जालन्यातल्या मतदारांनी पाठवण्याचं काम केलंय मी विशेषतः या क्षणाचा आनंद त्यांच्यासोबत शेअर करू इच्छितो की ज्या मतदारांनी मला या सर्वोच्च सभागृहामध्ये पाठवण्याचा आनंद मला मिळून दिला आणि बाबासाहेब ब्रंभूजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटना जी अडचणीत सापडली होती तिला संरक्षण देण्यासाठी महाविकास आघाडीच्या बाजूनी कौल देण्याचं काम या जालना लोकसभा मतदारसंघांमधल्या मतदार, मतदार बंधू आणि बघिनी केलेलं आहे म्हणून खऱ्या अर्थाने मला या क्षणाचा प्रचंड आनंद आहे पस्तीस वर्ष हा गड होता आता पस्तीस नाही पंचवीस वर्ष होता हा पंचवीस वर्षापूर्वी तिथं आदरणीय अंकुशराव टोपे साहेब हे इथं खासदार होते पण पंचवीस वर्षापासून मात्र तो गड होता परंतु पंचवीस वर्ष काही माणसं कर्तृत्वाने पुढे येतात काही माणसं नशिबाने पुढे येतात मी असं समजतो इथले खासदार नशिबाने निवडून येत होते आणि ज्या दिवशी सगळे मिळून महाविकास आघाडीचे लोक झटले तर त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं खूप मोठा इथल्या जनतेने विश्वास दाखवला शंभर टक्के खरी खरी गोष्ट आहे मोठ या जनतेनेच नाही तर जनतेबरोबरच महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेत्यांनी जसं माझ्यासोबत आता भैयासाहेब आहे कैलास शेठ गोरंट्याला आहे भास्करराव आंबेकर आहे सगळ्याच पक्षाची घटक पक्षाची नेते मंडळी आहे ती मी सगळ्यांची नावं घेईल परंतु आता नाव घेण्याचा क्षण नाही या सगळ्या नेते मंडळीने सुद्धा जीवाचं रान केलं गेली महिनाभर परिश्रम घेतले आणि एक एक बूथ एक एक मतदार त्याच्याशी विनंती करून मला मतदान देण्यासाठी त्यांना विनंती केली आणि म्हणून त्यांचे मी खऱ्या अर्थाने ऋणी आहे या सगळ्या नेते मंडळींचाही आणि मतदार बंधू बहिणींचाही प्रतिस्पर्धी उमेदवारांना विकासाचं राजकारण करतो आम्ही असं केलं आणि विकासाला लोक प्राधान्य देतील असं म्हणतो आतापर्यंत महाविकास आघाडी आणि काँग्रेसने आयुष्यभर विकासाचंच राजकारण केलं भारतीय जनता पक्षाने कधीच विकासाचं राजकारण केलं नाही त्यांनी कायम प्रभू रामचंद्राच्या नावाने मतं मागितली हिंदुत्वाच्या नावाने मतं मागितली परंतु ती गोळी यावेळेला चालली नाही म्हणून विकास नावाचा शब्द त्यांच्यासमोर त्यांच्या तोंडाला शोभत नाही हो विकास शब्द <laughs> आता मला सांगा एखादा बोर्ड लावला ड्रायफोटचा आणि त्यांची तर काहीच काम नाही झालं त्याला विकास म्हणावं का आता त्यांच्यावर आज टीका करायचा क्षण पण नाही माझ्या दृष्टीने आपण त्याच्यावर तुमच्याशी मी सविस्तर बोलेन तुम्हालाही वाटले तेवढे प्रश्न विचारा मी त्याला सारख्याच उत्तर देईल काळजी करू नकालतेसाठी नेमकं आपण जालनाच्या